नवऱ्याच्या अपघाती मृत्यूनंतर शिल्पाला तिच्या मुलाचा आधार होता. तिचा मुलगा प्रतीक सहा वर्षांचा होता. शिल्पाचा नवरा मोहन चांगल्या पदावर नोकरीला होता, त्यामुळे तिला पेन्शन मिळत होती. मोहनच्या मृत्यूनंतर शिल्पाने प्रतीकला आई-वडिलांचे प्रेम दिले. त्याला वडिलांची कमतरता भासू दिली नाही. एके दिवशी गावच्या जत्रेत प्रतीकला घेऊन गेल्यानंतर गर्दीत तो हरवला. शिल्पाने खूप शोधाशोध केली, पोलिसात तक्रार केली, पण तो काही सापडला नाही. ती खूप रडली. आता ती एकटी पडली होती. तिला काय करावे कळत नव्हते. त्यामुळे ती माहेरी निघून गेली. पण तिथे भाऊ भाऊजय यांना ती काही सहन झाली नाही. घरात सतत भांडणे होऊ लागली. ती एकटी तरी कशी राहणार होती? तेव्हा नाईलाजाने शिल्पाच्या वडिलांनी तिचा पुनर्विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि एका दूरच्या नातेवाईकाने रमेशचे स्थळ दाखवले आणि रमेशबरोबर तिचे लग्न पक्के केले. रमेश हा विधूर होता आणि त्याला प्रतीकच्याच वयाचा एक सार्थक नावाचा मुलगा होता. पंधरा दिवसातच शिल्पाचे रमेशसोबत लग्न झाले. खरे तर शिल्पा खूप दुःखी होती. ती सतत प्रतीकच्या आठवणीमध्ये रडत होती. इकडे लग्नानंतर काही दिवसांनी शिल्पाच्या मोबाईलवर पोलिसांचा फोन आला आणि त्यांना प्रतीक सापडला आहे असे त्यांनी सांगितले. तिला खूप आनंद झाला, पण क्षणात तिचा आनंद मावळला. तिने मुलगा सापडल्याची बातमी तिच्या नवऱ्याला सांगितली, पण त्याने मात्र त्याला नाकारले. ती तिचे सासर सोडून जाऊ शकत नव्हती, कारण ती दोन महिन्यांची गरोदर होती. त्यामुळे तिने तिच्या भावाला फोन केला आणि खूप विनंती करून प्रतीकला तुझ्याकडे ठेवून घे असे सांगितले. शिल्पाचे लग्न श्रीमंत माणसाबरोबर झाले होते, त्यामुळे तिची आपल्याला काहीतरी आर्थिक मदत होईल या आशेने शिल्पाच्या भावाने प्रतीकचा सांभाळ करतो, तू काही काळजी करू नकोस असे तिला सांगितले. प्रतीक मात्र आजी आजोबांना, मामा मामीला त्याच्या आईबद्दल सतत विचारायचा. तिच्या आठवणींमध्ये रडायचा. आज माहेरून वहिनीने पाठवलेले पत्र शिल्पा वाचत होती. वाचता वाचता ती विचार करत होती, कसा असेल माझा प्रतीक? वहिनी त्याची काळजी घेत असेल की नाही? वहिनीने त्या पत्रामध्ये लिहिले होते की प्रतीक गच्चीवर मुलांसोबत पतंग उडवताना खाली पडला आणि त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. शरीराच्या इतर भागांवर थोडेसे खरचटले आहे. हे सर्व वाचत असताना तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. तेवढ्यात, आई, तू का रडत आहेस असे सार्थकने विचारल्यावर शिल्पाने स्वतःला सावरले. तिने पटकन आपले डोळे पुसले आणि सार्थकला मांडीवर घेऊन विचारायला लागली, सार्थक, तू शाळेतून कधी आलास? तो म्हणाला, आई, मी केव्हापासून इथे उभा आहे, पण तू माझ्याकडे पाहिलेच नाहीस. आई, मला खूप भूक लागली आहे असे सार्थक खांद्यावरचे दप्तर बाजूला ठेवत म्हणाला. शिल्पा म्हणाली, लगेच वाढते बाळा तुला जेवण असे म्हणून शिल्पा स्वयंपाक खोलीत गेली आणि त्याच्यासाठी पटकन वरण भात घेऊन आली आणि स्वतःच्या हाताने त्याला भरवायला लागली. तेव्हा सार्थक आईला म्हणाला, आई, तू सुद्धा माझ्याबरोबर जेव ना.
तो तिला खूप आग्रह करत होता, कारण रोज शिल्पा त्याच्यासोबतच जेवण करायची. पण आज माहेरून आलेले पत्र वाचून तिची भूक मरून गेली होती. तिच्या डोळ्यात सतत अश्रू यायला लागले होते. तिचे मन प्रतीककडे धाव घेत होते. सार्थकने शिल्पाच्या मनातील भाव ओळखले होते. त्यामुळे तो जेवता जेवता थांबून आईला म्हणाला, आई, तू जेवत का गं नाहीस? आणि मगाशी तू कोणाचे पत्र वाचत होतीस? ती म्हणाली, कोणाचे नाही. विषय बदलत शिल्पा म्हणाली, हे बघ, मी सुद्धा तुझ्यासोबत जेवत आहे. आता जेव पाहू तू पण. ओठांवर खोटे हसू आणत ती गुपचूप अन्न घशाखाली ढकलत होती. दोघांनी जेवण केले. त्यानंतर काही वेळाने सार्थक त्याच्या खोलीमध्ये झोपला. शिल्पा त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याला झोपवायला लागली. त्यानंतर काही वेळाने सार्थक झोपला तेव्हा शिल्पा तिच्या खोलीमध्ये येऊन पलंगावर पडली. तिचे मन माहेरच्या उंबरठ्यावर पोहोचले होते. ती विचार करत होती, कसा असेल माझा प्रतीक? अशा अवस्थेमध्ये त्याने माझी आठवण काढली असेल. माझ्या आठवणीत तो खूप रडला असेल. खरे तर एवढी लहान मुले आईपासून दूर राहूच शकत नाहीत. प्रतीकने मोहनची आठवणसुद्धा काढली असेल. मोहन किती लाड करत होते प्रतीकचा. रोज ऑफिसवरून आल्यानंतर प्रतीकला मांडीवर घेऊन बसायचे. त्याच्यासाठी न चुकता खाऊ आणायचे. बिस्किट, चॉकलेट आणि खेळणीसुद्धा घेऊन यायचे. शिल्पाच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू यायला लागले. मोहनचा अपघाती मृत्यू जर झाला नसता तर त्याचे आनंदी कुटुंब असे विस्कटले नसते. मोहन जिवंत असते तर त्याचा लाडका प्रतीक असा का एकटा पडला असता? तिला मागचे सर्व काही आठवायला लागले. मोहनचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर शिल्पा चार वर्षाच्या प्रतीकला छातीशी लावून माहेरी परतली तेव्हा तिथे त्या मायलेकराला दिवस काढणे मुश्किल झाले होते. मोहन जिवंत असताना जे दादा वहिनी तिला सतत माहेरी येण्यासाठी पत्र लिहायचे ते आज अचानक परके झाले होते. त्यामुळे ती प्रतीकला घेऊन एकटीच राहत होती. पण प्रतीक जत्रेत हरवला आणि शोध घेऊन सुद्धा सापडला नाही आणि जेव्हा तो सापडला तेव्हा तीच त्याच्यापासून दूर गेली होती. त्यामुळे ती खूप रडायला लागली. आता ती फक्त पत्राद्वारे प प्रतीकची चौकशी करायची. पण आता माहेरून आलेल्या पत्रामध्ये हे सुद्धा लिहिलेले असायचे की आता तिला प्रतीकला विसरून आपल्या नवीन संसाराकडे लक्ष दिले पाहिजे. इकडे प्रतीकला आम्ही व्यवस्थित सांभाळ करत आहोत. जसे तिचे लग्न झाले तसे ती माहेरी लातूरला एकदाही गेली नव्हती. तिला तिच्या नवऱ्यानेच माहेरी जाऊ दिले नाही. तो नेहमी असे म्हणायचा की आता कसले माहेर, इथे सासरी तुला काय कमी आहे. खरे तर सासरी काहीही कमी नसली तरी तिच्या अंतःकरणात तिच्या काळजाच्या तुकड्याची कमी होती.
ती एक दिवसासाठी सुद्धा आपल्या प्रतीकला विसरू शकत नव्हती आणि आता वहिनीच्या प्र पत्राने तिच्या मनामध्ये बेचैनी वाढवली. तिचे मन प्रतीकला मिठीत घेण्यासाठी, त्याला छातीशी लावण्यासाठी कासावीस झाले होते. रमेश संध्याकाळी घरी आला तेव्हा शिल्पा स्वतःला सावरू शकली नाही. ती त्याला म्हणाली, मला दोन दिवसांसाठी लातूरला जायचे आहे. तेव्हा रमेशने तिला नेहमीचेच उत्तर दिले, तू तिथे जाऊन काय करणार आहेस? तसेही आजकाल तुझी तब्येत ठीक नसते, तू गरोदर आहेस, तिथे तुला आराम मिळेल का? तेव्हा ती म्हणाली, का मिळणार नाही आराम? दादा वहिनी मला घाण्याला झोंबणार आहेत का? अहो, मी तिथे दिवसभर आरामच करेन. आता शिल्पाला सुद्धा सहन होत नव्हते, त्यामुळे ती आज पहिल्यांदा रमेशला असे बोलली. तिने सासूला देखील सांगितले की खूप दिवस झाले मी माझ्या माहेरच्या माणसांना पाहिले नाही. औसा ते लातूर दोन तासांचा प्रवास आहे. मी वर्षभर माहेरी गेलेली नाही आणि ना माझ्या माहेरच्या माणसांनी देखील मला बोलावण्याचे धाडस केले. असे बोलल्यावर तिच्या सासूने तिला जाण्याची परवानगी दिली. ती रमेशला म्हणाली, तिचे माहेरी येणे जाणे सुद्धा गरजेचे आहे. तेव्हा त्यानेही तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. शिल्पाने लगेच बॅग भरायला घेतली. ती तिच्या बॅगमध्ये कपडे ठेवतच होती तेव्हा सार्थकसुद्धा, आई मी पण तुझ्यासोबत येतो, तुझ्याशिवाय माझे मन लागणार नाही, असा हट्ट तिच्याकडे करायला लागला. ह्या सहा महिन्यात त्याला शिल्पाची खूप सवय झाली होती आणि शिल्पाला तो त्याची सख्खी आई समजायला लागला होता. सार्थकला रडताना पाहून तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू त्यालाही तुझ्यासोबत घेऊन जा, तेवढेच त्याला छान वाटेल. माझ्या सार्थकला तर त्याच्या खऱ्या आजोळचे प्रेम मिळाले नाही. तेव्हा शिल्पाने सार्थकच्या कपड्यांची बॅग वेगळी घेतली आणि दुसऱ्या दिवशी दोघेही कारमध्ये बसून लातूरला जायला निघाले. काही वेळातच शिल्पा माहेरी पोहोचली. आई बाबाच्या गळ्यात पडून रडायला लागली. तिची वहिनी शिल्पाला पाहतच राहिली, कारण तिने भारीतली साडी, दागिने घातल्यामुळे शिल्पा एखाद्या महालक्ष्मीप्रमाणे दिसत होती. तिने शिल्पाला विचारले, रमेश तुमच्याबरोबर ठीक तर वागतात ना? ती काहीच बोलत नव्हती, कारण शिल्पाच्या मनात खूप दुःख साठले होते. ती म्हणाली, माझा प्रतीक कुठे आहे? मला त्याला भेटायचे आहे. वहिनी शिल्पाला वरच्या म्हणजे प्रतीकच्या खोलीमध्ये घेऊन गेली. खाली जागा कमी असल्या कारणामुळे प्रतीक गच्चीवर असलेल्या खोलीमध्ये राहायचा. खोलीतील कॉटवर अपंग होऊन पडला होता. प्रतीकने पहिल्यांदा तर शिल्पाला ओळखले नाही, पण शिल्पा मात्र त्याला पाहताच बिलगून रडायला लागली. म्हणाली, काय अवस्था झाली आहे माझ्या प्रतीकची. प्रतीक खूप काळा आणि अशक्त म्हणजे अगदी हाडाच्या सापळ्याप्रमाणे दिसत होता.
तो मात्र आश्चर्याने शिल्पाकडे एक टक पाहत होता. तो आईची महागडी साडी आणि दागिने पाहत राहिला. शिल्पा म्हणाली, तू ठीक तर आहेस ना माझ्या बाळा? शिल्पाने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, पण प्रतीक तिला बोलण्यात संकोच करत होता. तो बाजूला उभ्या असलेल्या नवीन कपडे, बूट, सॉक्स घातलेल्या सार्थकला सुद्धा टक लावून पाहत होता. प्रतीकला पाहून सार्थकने शिल्पाला विचारले, आई, हा कोण आहे? शिल्पा म्हणणार होती की सार्थक हा तुझा भाऊ आहे, पण हे शब्द ओठांपर्यंत येता येता राहून गेले. तिच्या मनात विचार आला की सार्थक प्रतीकला भाऊ म्हणून स्वीकारेल की नाही. ती त्याला काही बोलणार तेवढ्यात सार्थक म्हणाला, आई, हा किती घाणेरडा आहे, जसे काही बरेच दिवस याने आंघोळ केली नाही. चल इथून, आपण खाली जाऊयात. तेवढ्यात वहिनी सार्थकला खाऊ देते असे बोलून खाली घेऊन गेली. शिल्पाची नजर पूर्ण खोलीमध्ये फिरत होती. ती खोली खूप घाणेरडी होती. सगळीकडे जाळ्या जळमट्या होत्या, सर्वत्र धूळ होती. तिला आठवले की ह्या खोलीत अडगळीचे सामान ठेवले जायचे. शिल्पाला आता सत्य समजले होते की तिच्या घरातील माणसांनी देखील प्रतीकला मनापासून स्वीकारलेले नाही. वहिनी पुन्हा वर आली. तिने शिल्पाच्या मनातील भाव ओळखले, त्यामुळे ती म्हणाली, ताई, काय करायचे, घरामध्ये खोली रिकामी नव्हती आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या घरी नोकर नाहीत, त्यामुळे आईंनीच ह्या खोलीतील सामान बाहेर काढून साफसफाई केली. आईच प्रतीकची देखभाल करतात, कारण मला तर स्वयंपाकातून सवड मिळत नाही. तेव्हा शिल्पा डोळे पुसत म्हणाली, वहिनी, तू बरोबर बोलत आहेस. शिल्पा प्रतीकजवळ बसली, कारण त्या खोलीमध्ये खुर्ची नव्हती आणि स्टूलवर औषधे आणि पाण्याची बाटली ठेवली होती. प्रतीक, मला आई म्हण ना, असे म्हणत शिल्पा त्याच्या केसातून हात फिरवायला लागली. आई हा शब्द प्रतीक खूप अवघडून म्हणाला, जसे काही तो कोणता गुन्हा करत आहे. तो म्हणाला, आई, तू कुठे गेली होतीस मला सोडून? शिल्पाचा कंठ दाटून आला. त्याला काय उत्तर द्यावे हे तिला समजत नव्हते. ती कशी सांगणार होती की आता तिने दुसरे लग्न केले आहे. आई, तू मला जत्रेत कार घेऊन देते म्हणाली होतीस, कोणास ठाऊक मोठमोठाले पाळणे पाहत मी कधी तुझा हात सोडला. तो पुढे म्हणाला, आई, तू स्वतःला नवीन साडी घेतलीस आणि मग माझ्यासाठी नवीन कपडे का आणले नाहीस? प्रतीकचे बोलणे ऐकून शिल्पाचे डोळे पाणावले. ती त्याचे जुने फाटलेले कपडे पाहायला लागली. दादाने माझ्या मुलाला दोन जोड कपडे सुद्धा घेऊन दिले नाहीत, असे ती मनातल्या मनात म्हणाली. प्रतीक म्हणाला, आई, मला नवीन कपडे घेऊन दे ना. प्रतीक आईकडे हट्ट करायला लागला तेव्हा शिल्पाच्या मनामध्ये आले की सार्थकचे नवीन कपडे आणून प्रतीकला द्यावेत, कारण दोघेही एकाच वयाचे होते. पण इच्छा असूनही ती असे करू शकली नाही. तिच्या मनामध्ये भीती आली, जर सार्थकने कपड्यांबद्दल रमेश आणि सासूबाईंना सांगितले तर?
तेवढ्यात वहिनी म्हणाली, ताई तुम्ही आधी चला, जेवण करून घ्या आणि मग पुन्हा येऊन वरती येऊन बसा. शिल्पा म्हणाली, वहिनी प्रतीक जेवला का? जेवला नसेल तर मी त्याच्यासोबत जेवते. वहिनी म्हणाली, तो तुम्ही येण्याआधीच जेवला आहे. शिल्पा प्रतीकला म्हणाली, बाळा मी पटकन खाली जाऊन येते. असे म्हणून शिल्पा पायऱ्या उतरायला लागली. तिची वहिनी तिच्या मागेच होती. ती म्हणाली, ताई तुम्ही प्रतीकसाठी कपडे, खाऊ वगैरे काही घेऊन आलात की नाही? याचे उत्तर शिल्पा देऊ शकली नाही. तेव्हा वहिनी पुढे म्हणाली, प्रतीकसुद्धा तुमचाच मुलगा आहे, त्यालासुद्धा तुम्ही जन्म दिला आहे. त्यामुळे आम्ही जरी त्याचा सांभाळ करत असलो तरी तुम्हीही त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. अहो ताई, आम्हालाही मुले आहेत, त्यांचेही आम्हालाच पाहावे लागते. मग आता तुम्ही प्रतीकचा सांभाळ करण्यासाठी आम्हाला दर महिना दहा हजार रुपये दिले पाहिजेत. शिल्पाच्या दागिन्यांकडे पाहत ती म्हणाली, तुम्हाला काय कमी आहे म्हणा, दहा हजार ही रक्कम तुमच्यासाठी काही जास्त नाही. रमेश भाऊ तर पैसे तुमच्याच हातात देत असतील. शिल्पा काहीच बोलली नाही. याचा वहिनीला राग आला होता. खरे तर वहिनी सुरुवातीपासूनच लालची होती. दुसऱ्यांवर खर्च करणे तिला जमत नव्हते. काही वेळाने आईने जेवण वाढले, पण शिल्पाच्या घशाखाली अन्न उतरत नव्हते. ती विचार करत होती, माझा प्रतीक पोट भरून जेवण करत असेल ना? आई समजवायला लागली की अशा अवस्थेमध्ये तुला खूप खाल्ले पाहिजे. मूल जर चांगले जन्माला आले तरच रमेश तुझ्यावर जास्त प्रेम करेल. सार्थकला देखील जीव लावत जा. काही वेळाने दादा सार्थकला स्कूटरवर बसवून दुकानात घेऊन गेला. तिथे त्याला चॉकलेट, बिस्किट घेऊन दिले. शिल्पाचे आईबाबा तिला तिच्या सासरबद्दल विचारत होते, पण शिल्पाने प्रतीकबद्दल बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, आता पाय फ्रॅक्चर झाला म्हणून प्रतीक शाळेत जात नसेल, पण तो अभ्यास तर करतो ना? मागच्या परीक्षेत किती मार्क्स मिळाले त्याला? यावर तिची वहिनी म्हणाली, ताई त्याला आम्ही लिहायला वाचायला येईल एवढेच शिकवणार आहोत. जास्त शिकून तरी काय करणार आहे तो? थोडा मोठा झाला की त्याच्या मामासोबत त्याच्या दुकानावर काम करायला लागेल. शिल्पा मनात म्हणाली, अशाने तर प्रतीक घरात फुकटचा नोकर बनून राहील. शिल्पाने कसेतरी दोन घास खाल्ले. जेवण करताना एकालाही का वाटले नाही की प्रतीकला सुद्धा भूक लागली असेल. वरच्या खोलीत त्याला एकट्याला सोडून सर्वजण असेच रोज जेवण करत असतील का, असे तिला वाटायला लागले. तेव्हा शिल्पाने सोबत आणलेली फळे, मिठाई प्रतीकला द्यायला वर चालली. खरंच प्रतीक एकटा पडला होता. अवघ्या सहा वर्षांचा होता तो. पण लहान वयात प्रतीक बालपण हरवल्यासारखा दिसत होता, कारण त्याची हक्काची माणसेच त्याच्याजवळ नव्हती. शिल्पा प्रतीकजवळ बसून त्याला प्रेमाने खाऊ घालायला लागली. काही वेळाने ती त्याच्याजवळून उठली उठून चालली होती तेव्हा प्रतीकने तिच्या साडीचा पदर ओढला आणि म्हणाला, आई इथेच माझ्याजवळ बस ना, मला एकट्याला इथे खूप भीती वाटते. तेव्हा शिल्पा पुन्हा त्याच्याजवळ बसली आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवायला लागली. आज कितीतरी दिवसांनी त्याला त्याची आई भेटली होती, त्यामुळे प्रतीक खूप आनंदी दिसत होता.
तेवढ्यात सार्थकने तिला आवाज दिला आणि लगेच येते असे प्रतीकला सांगून शिल्पाला खाली यावे लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून तिने प्रतीकची खोली स्वच्छ केली. अवघडलेली असूनही तिने त्याचे सर्व कपडे धुतले. सर्व कामे झाल्यानंतर ती प्रतीकला मालिश करायला बसली तेव्हा शिल्पाची आई म्हणाली, मी करेन, तू उगाच का कामे करत आहेस? ह्या खोलीमध्ये एकटा प्रतीक नसतो, मी सुद्धा इथे त्याच्यासोबतच असते. शिल्पा काहीच बोलली नाही. काही वेळाने ड्रायव्हर सार्थक शिल्पाला घ्यायला आला तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटले. तेव्हा तिची आई म्हणाली, हे काय, अजून तुला येऊन दोन दिवसही झाले नाहीत. तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, मला साहेबांनी ह्या दोघांना पटकन घेऊन यायला सांगितले आहे. साहेबांचे सार्थकवर खूप प्रेम आहे, त्याच्याशिवाय ते एक दिवससुद्धा राहू शकत नाहीत आणि घरातील सर्वांना एका लग्नाला सुद्धा जायचे आहे. हे ऐकताच आई म्हणाली, ठीक आहे, आणि ती शिल्पाच्या पाठवणीची तयारी करायला लागली. पण रमेश शिल्पासोबत आला नाही याचे सर्वांना वाईट वाटत होते. शिल्पाचे बाबा म्हणाले, आम्ही गरीब आहोत, पण आमच्या जावयाचे स्वागत आम्ही नक्की केले असते. लग्नानंतर एकदा सुद्धा जावई बापू घरी आले नाहीत. तेव्हा शिल्पा म्हणाली, आई बाबा तुम्ही सुद्धा माझ्याकडे येत जा. तेव्हा ते दोघे म्हणाले, ठीक आहे, आम्ही येऊ. शिल्पाने सार्थकची नजर चोरून दोन हजार रुपयांची नोट वहिनीच्या हातात दिली आणि म्हणाली, वहिनी, प्रतीक जे काही खायला मागतो ते त्याला आणून देत जा. वहिनीने देखील ती नोट पटकन ब्लाऊजमध्ये लपवली आणि हसत म्हणाली, ताई, तुम्ही प्रतीकची अजिबात काळजी करू नका, तो आमचाही मुलगा आहे. शेवटी शिल्पा वर जाऊन प्रतीकला भेटली आणि जड अंतःकरणाने त्याला म्हणाली, बाळा, मी तुझ्यासाठी खूप सारे नवीन कपडे, खाऊ, खेळणी आणायला चालली आहे. हे ऐकून प्रतीकलाही खूप आनंद झाला. तो म्हणाला, आई, ठीक आहे, लवकर येशील ना? तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती काहीही न बोलता पायऱ्या उतरून खाली आली आणि सर्वांचा निरोप घेऊन सासरी निघून गेली. शिल्पा वाटेत विचार करत होती, खरे तर दुसरे लग्न करून मी प्रतीकवर खरंच खूप अन्याय केला आहे. देवाने का आमची ताटातूट केली असेल, असे मनातल्या मनात बोलून ती रडत होती. तिने विचार केला की प्रतीकला सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे, त्याची काळजी तिने स्वतः घेतली पाहिजे. ह्यावेळेस ती रमेशला याबद्दल बोलणार होती, त्यामुळे आता तिने तिच्या मुलासाठी मन घट्ट केले होते. रमेशला कशाचीच कमतरता नव्हती आणि तो कंजूससुद्धा नव्हता, त्यामुळे तो माझे बोलणे नक्की ऐकेल आणि माझ्या प्रतीकला सुद्धा आपलेसे करेल असे तिला वाटले. रमेश घरामध्ये बसून त्या दोघांची वाटच पाहत बसला होता. काही वेळाने कार दारासमोर थांबली तेव्हा सार्थक गाडीतून उतरून वडिलांकडे धावत गेला. तेव्हा रमेशने त्याला उचलून घेतले आणि म्हणाला, आला का माझा राजकुमार? आता कसे माझे घर घर भरल्यासारखे वाटते. सार्थक म्हणाला, बाबा हे बघा मी काय घेऊन आलोय. सार्थकने मामाने दिलेली खेळणी दाखवायला सुरुवात केली. सासूबाईंनी सर्वांसाठी चहा बनवून आणला. सर्वजण चहा प्यायला लागले. सासूबाई आणि रमेश सार्थकला लातूरबद्दल विचारत होते. तेव्हा बोलता बोलता सार्थक अचानक म्हणाला, बाबा तिथे एक खूप घाणेरडा मुलगा होता. त्याचे दात सुद्धा खूप घाण होते. त्याने ब्रश सुद्धा केला नसेल. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, शिल्पा हा कोणाबद्दल बोलतोय ग? सासूबाईंनी विचारल्यामुळे शिल्पाला प्रतीकबद्दल सर्व काही सांगावे लागले. रमेश सर्व काही ऐकत होता, पण त्याने तोंडातून एक शब्दसुद्धा काढला नाही. शिल्पाला त्याचे हे गप्प बसणे अजिबात आवडले नाही. ती त्याला काही बोलणार होती तेवढ्यात सासू म्हणाली, सुनबाई आपले बोलणे होत राहील, पण आता आपल्याला लग्नाला जायचे आहे, त्यामुळे जायची तयारी कर, नाहीतर उशीर होईल. सासूबाईंच्या माहेरी त्यांच्या कोण्या नातेवाईकाचे लग्न होते. शिल्पाने सार्थकला तयार केले. त्यानंतर ती स्वतः तयार व्हायला लागली. शिल्पा एवढ्या लवकर मानणारी नव्हती. तिने आता रमेशबरोबर बोलायचे ठरवले आणि अखेर एके दिवशी शिल्पाला संधी मिळाली. सासू सार्थकला घेऊन शेजारी गेली होती तेव्हा शिल्पाने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, मी प्रतीकला दादा वहिनीकडे आश्रित म्हणून ठेवू शकत नाही, त्यामुळे त्याला पण आपण आपल्यासोबत ठेवून घेऊया, हेच योग्य आहे. पण रमेश तेव्हा रागाने म्हणाला, असे कसे होऊ शकते? मी तुझ्याशी लग्न ह्या अटीवरच केले होते की तुझा हरवलेला जर मुलगा पुन्हा सापडला तर मी त्या मुलाला स्वीकारू शकणार नाही. माझे बोलणे समजण्याचा प्रयत्न कर. तेव्हा शिल्पा म्हणाली, ज्या प्रकारे सार्थक माझा मुलगा आहे त्याच प्रकारे प्रतीकसुद्धा तुमचा मुलगा आहे, मग त्याला आपल्यासोबत ठेवण्यात काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा रमेश म्हणाला, मी तुझ्या मुलाला माझा मुलगा कसा मानू? का उगाच मी त्याला माझ्या संपत्तीत वाटेकरी बनवून आणू? आणि समजा मी त्याला माझ्या घरामध्ये ठेवण्याची परमिशन दिली, माझा मुलगा तुझ्या मुलाला आपलेसे करेल असे तुला वाटते का? ते सर्व जाऊ दे, माझी आई तरी तुझ्या मुलाला आपल्या घरी ठेवून घेईल असे तुला वाटते का? रमेशकडे पाहत शिल्पा विचार करायला लागली. तिला त्याच्या बोलण्याचा खूप राग आला. रमेश तिला पुन्हा म्हणाला, तुझ्या भावनांवर नियंत्रण ठेव. प्रतीकला विसरून जाण्यातच तुझी भलाई आहे. तेव्हा शिल्पा मोठ्या आवाजात म्हणाली, रमेश, मी त्याची आई आहे. माझ्या मुलाला तीळ तीळ मरताना कशी पाहू शकते? तो अजून लहान आहे, त्यामुळे ना तो व्यवस्थित तिथे खातो ना तो शाळेला जातो. जर तो दादा वहिनीसोबत जास्त दिवस तिथे राहिला तर त्याचे भविष्य खराब होईल. तेव्हा रमेश म्हणाला, मी याबाबतीत काहीही करू शकणार नाही.
कोणालाही माझ्या घरामध्ये आश्रय देऊन मी माझ्या सार्थकच्या वाटेमध्ये बाधा आणू शकत नाही, असे बोलून तो निघून गेला. आता शिल्पाने रमेशला बोलायचे सोडून दिले होते. ती त्याच्या प्रश्नाचे उत्तर हो किंवा नाही मध्येच द्यायची, पण स्वतःहून त्याला काहीही बोलत नव्हती. आता सार्थकसुद्धा तिच्या डोळ्यांमध्ये सलत होता. तिला असे वाटत होते की जर रमेश तिच्या मुलाला स्वीकारू शकत नाही तर मग ती सार्थकला तिचा मुलगा का मानेल? रोज ह्या गोष्टींवरून दोघांमध्ये वाद व्हायचे आणि हे सर्व तिच्या सासूबाई पाहत होत्या. त्या म्हणायच्या, सुनबाई, तू आता पूर्वीसारखी दिसत नाहीस, सतत उदास राहतेस. तू अशी उदास राहिलीस तर तुझ्या होणाऱ्या बाळासाठी ते चांगले नाही. शिल्पा काहीही बोलत नव्हती. तिला असे वाटत होते, जर नवऱ्याला तिचे दुःख समजू शकत नाही तर सासूला काय समजणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी रमेशची आई त्याला म्हणाली, रमेश, मला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायला जायचे आहे. तेव्हा आईचे बोलणे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले, कारण त्या नास्तिक होत्या. रमेशने विचार केला की आईचे मन बदलले असेल, तिला जायचे असेल तर जाऊ दे, असा विचार करून तो आईला ठीक आहे आई, तू जा असे म्हणाला. दुसऱ्या दिवशी शिल्पाच्या सासूबाई सरस्वतीताई कारमध्ये बसून बारा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला निघून गेल्या. शिल्पा मनात म्हणाली, हे दोघे किती स्वार्थी आहेत, फक्त स्वतःचा विचार करतात. आज सकाळपासून शिल्पाला प्रतीकची खूप आठवण येत होती. त्यामुळे तिने लातूरला जायचे ठरवले. खूप मुश्किलीने रमेशने तिला जाण्याची परवानगी दिली, पण त्याने ड्रायव्हरला सांगितले की आज कितीही उशीर झाला तरी शिल्पाला पुन्हा इथे घेऊन यायचे. रमेशचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून शिल्पा वाटेत रडत होती. काही वेळाने ती माहेरी पोहोचली. शिल्पाला पाहताच तिच्या वहिनीला आनंद झाला. शिल्पाला प्रतीकला मिठीत घ्यायचे होते, त्यामुळे घरात जाताच ती कोणालाही न बोलता पायऱ्या चढून वर गेली. गेल्यानंतर तिने पाहिले तर प्रतीक तिथे नव्हता. त्याचे अंथरूण पांघरूण, त्याच्या इतर वस्तू असे काहीही तिथे नव्हते. ती घाबरली. मनात म्हणाली, माझा प्रतीक कुठे गेला? दादा वहिनीने त्याला इथून कुठे दुसरीकडे तरी ठेवले नसेल ना? तिच्या मनात शेकडो विचार यायला लागले. आई आणि वहिनी दोघीही तिच्या मागे मागे पायऱ्या चढून वर आल्या. शिल्पा आईला पाहून म्हणाली, आई सांग, माझ्या प्रतीकला काय झाले? तो कुठे गेला आहे? तुम्ही त्याच्याबद्दल मला पत्र पाठवून का सांगितले नाही? काय झाले माझ्या मुलाला? असे म्हणून ती रडायला लागली. तेव्हा वहिनी म्हणाली, अहो ताई, तुमच्या सासूबाईंनी तुम्हाला सांगितले नाही का? शिल्पा म्हणाली, नाही, त्या का बोलतील मला माझ्या मुलाबद्दल? त्यांना माझ्या मुलाशी काय देणे घेणे आहे? वहिनी, खरे सांग, कुठे आहे माझा प्रतीक? तेव्हा वहिनी म्हणाली, तुमच्या सासूबाईंनी प्रतीकला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती केले आहे. त्या प्रतीकच्या उपचारांवर पाण्याप्रमाणे पैसा खर्च करत आहेत. हे ऐकून शिल्पा आश्चर्यचकित झाली. ती मनात विचार करायला लागली, मी उगाच सासूबाईंना वाईट समजत होते, त्या तर खूप महान आहेत. शिल्पा तिच्या आई आणि वहिनीसोबत हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या तेव्हा प्रतीक स्वच्छ कपडे घालून बेडवर पडला होता. आईला पाहून त्याने उठण्याचा प्रयत्न करायला लागला. त्याला पाहून शिल्पाला खूप आनंद झाला. ती म्हणाली, माझा राजा बेटा ठीक तर आहे ना?
त्याला व्यवस्थित असलेले पाहून शिल्पाला खूप आनंद झाला. तो इकडे तिकडे पाहत म्हणाला, आई, त्या आजी आल्या नाहीत का? शिल्पा म्हणाली, नाही बाळा, त्या आजी आल्या नाहीत, पण काही वेळातच नक्की येतील. प्रतीकजवळ बसून काही वेळाने शिल्पा माहेरी निघून गेली आणि तिथून ती सासरी जायला निघाली. सासरी गेल्यानंतर शिल्पाने सासूचे पाय धरले आणि म्हणाली, सासूबाई, तुम्ही महान आहात. ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जाण्याच्या बहाण्याने तुम्ही माझ्या प्रतीकवर उपचार करत होतात, परक्या रक्तावर प्रेम करत होतात. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, प्रतीक परका कुठे आहे? तो सुद्धा माझा नातू आहे. जर तू आमची आहेस तर तुझा मुलगा सुद्धा आमचाच आहे. शिल्पा म्हणाली, पण सासूबाई, रमेशला प्रतीक आवडत नाही, ते त्याला स्वीकारणार नाहीत. खरे तर रमेश मगाशीच शिल्पाच्या पाठोपाठ बाहेरून आला होता आणि तो त्याच्या खोलीत जाणारच होता की तेवढ्यात त्या दोघींचे बोलणे त्याच्या कानावर पडले. त्यामुळे तो बराच वेळ तिथेच थांबला. तेव्हा सासू म्हणाली, मी बोलते त्याच्याशी. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रमेश स्वतः प्रतीकला कारने त्याच्या घरी घेऊन आला. प्रतीकला रमेशसोबत आलेले पाहून शिल्पा आणि सरस्वतीताईंना सुद्धा खूप आश्चर्य वाटले. आईला समोर पाहताच प्रतीकलाही खूप आनंद झाला. शिल्पाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सार्थक देखील तिथेच उभा होता. तेव्हा रमेश सार्थकला म्हणाला, सार्थक बाळा, हा तुझा भाऊ आहे आणि आजपासून तो आपल्याकडेच राहणार आहे. सुरुवातीला सार्थक प्रतीककडे तसाच पाहत राहिला आणि म्हणाला, बाबा, हा तोच मुलगा ज्याला मी गावी पाहिले होते. तेव्हा रमेश त्याला म्हणाला, हो सार्थक बाळा, हा तोच मुलगा आहे जो तू आईबरोबर गेल्यानंतर तुला भेटला होता. हा तुझाच भाऊ आहे. त्यालाच आणण्यासाठी मी गेलो होतो. मग आता तू राहशील ना ह्याच्यासोबत? हो बाबा, असे म्हणून सार्थक प्रतीकचा हात धरून त्याच्या खोलीत त्याला घेऊन गेला. इकडे रमेश शिल्पाला म्हणाला, मला माफ कर शिल्पा, मी खूप स्वार्थी झालो होतो. पण काल मी विचार केला, अशीच वेळ जर माझ्या मुलावर आली असती तर काय झाले असते माझ्या सार्थकचे. मी आजपासून प्रतीकला वडिलांची कमतरता भासू देणार नाही. असे बोलताच शिल्पाच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिने रमेशला मिठी मारली. आता प्रतीक देखील सार्थक बरोबर दररोज शाळेत जाऊ लागला, सोबत अभ्यास करू लागला. दोन्ही मुलांना आईवडिलांचे प्रेम मिळू लागले. आता शिल्पाचे कुटुंब पूर्ण झाले होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.